आई म्हणजे विश्वाची निर्माती. तिच्या गर्भात साठलेलं असतं एक नवं जग. जेव्हा आई मन शांत ठेवते, तेव्हा ती जगात शांततेचे बीज पेरते. जेव्हा आई श्रद्धेने जगते, तेव्हा ती श्रद्धेचा वारसा निर्माण करते. Welcome to AAIVERSE. इथे आपण प्रत्येक श्वासात संस्कार आणि प्रत्येक शब्दात प्रेम पेरतो. आज आपण समजून घेऊया कसं गीतेचं ज्ञान आई आणि गर्भातील बाळाला मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्थैर्य देतं. गीता म्हणजे जीवनाचं मार्गदर्शन. ती केवळ धर्मग्रंथ नाहीये, ती एक मनशांतीची शाळा आहे. गर्भसंस्कार म्हणजे आईच्या विचारांनी, भावनांनी आणि शब्दांनी बाळाचं मन घडवणं. जेव्हा आई गीतेचे श्लोक उच्चारते, तेव्हा तिच्या प्रत्येक स्पंदनातून धैर्य, प्रेम आणि समत्वाची ऊर्जा बाळापर्यंत पोहोचते. तर पाहूया संस्कृत श्लोक पठणाचे लाभ. संस्कृत श्लोकांचे उच्चार हे नुसते शब्द नाहीत, ते ध्वनितरंग आणि स्पंदन शक्ती आहेत. जेव्हा आई गीता पठण करते, तिच्या आवाजातील शांतता बाळाच्या मनावर ठसते. तिच्या श्वासातील संतुलन बाळाच्या भावनांमध्ये प्रतिबिंबित होते आणि तिच्या श्रद्धेचं ते तेज बाळाला अंतर्गत बळ देतं. तर पाहूया आजचा श्लोक. योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते. तर पाहूया श्लोकाचा अर्थ. श्रीकृष्ण इथे म्हणतात, हे अर्जुना, तू योगस्थ राहून कर्म कर. यश, अपयश, लाभ, हानी या दोन्हीमध्ये समभावाने पहा. समत्व हाच खरा योग आहे. तर पाहूया गर्भवती आईसाठी संदेश. प्रिय आई, हा श्लोक तुला असं शिकवतो की जीवनात समत्व म्हणजे शांततेचं मूळ. गर्भावस्थेत भावना खूप बदलतात. कधी आनंद, कधी चिंता, कधी अस्वस्थता. पण या काळात भावनांचं संतुलन राखणं म्हणजेच गर्भसंस्काराचं सार होय.
आई, जेव्हा तू शांत राहतेस तेव्हा तुझं बाळही त्या शांततेचं संस्कार आत्मसात करतं. या श्लोकातून तू शिकू शकतेस की कर्म करत राहा, पण परिणामावर आसक्ती ठेवू नकोस. जीवनाचं सौंदर्य वर्तमान क्षणातच आहे. त्यात राहणं म्हणजेच योगस्थ होणं असं. तर पाहूया आजचा गर्भसंवाद. माझ्या छोटूशा बाळा, आज आई तुला सांगते की जीवनात यश अपयश येतील, पण त्यांचं वजन तू मनावर नको घेऊस. प्रत्येक क्षण प्रेमाने, समत्वाने जग. आईसारखं धैर्य ठेव आणि देवावर विश्वास ठेव. तू जे काही करशील ते श्रद्धेने कर आणि नंतर शांततेने सोडून दे, कारण खरी शक्ती सोडण्यातच आहे, आसक्तीत नाही तर समत्वात आहे. तर पाहूया आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या गर्भातील बाळाला अशी बुद्धी दे की ते कर्म करताना नेहमी समत्व राखेल. त्याच्या मनात यशाची आसक्ती नसावी आणि अपयशाची भीती पण नसावी. त्याच्या प्रत्येक कृतीत श्रद्धा असो आणि प्रत्येक श्वासात शांतता असो. तर आज आपण शिकलो की समत्व म्हणजेच योग. जीवनात जेव्हा आई शांत, संतुलित आणि श्रद्धेने जगते तेव्हा तिचं बाळही त्या भावनेत वाढतं. गीतेचा प्रत्येक श्लोक आईच्या मनात स्थैर्य आणि बाळाच्या आत्म्यात प्रकाश निर्माण करतो. रोज काही क्षण स्वतःसाठी आणि तुमच्या गर्भासाठी गीतेसोबत घालवा. आई म्हणजे विश्वाची निर्माती, तिच्या गर्भात साठलेलं असतं.